दोस्त दोस्त ना रहा या ओळी मोदी आणि ट्रम्प यांच्यातला सध्याचा याराना दर्शवतात. भारत आमचा मित्र आहे, पण या पणमध्येच ट्रम्प यांनी मोठी खेळी केली. एकीकडे भारताच्या संसदेमध्ये डोनाल्ड ट्रम्प यांच्यावरून घमासान पाहायला मिळत आहे. डोनाल्ड ट्रम्प यांचा सीज फायरचा दावा खोटा आहे हे संसदेमध्ये मोदींनी बोलणं तर सोडाच, ट्रम्प यांचं नाव घेणं सुद्धा त्यांनी टाळलं. पण एवढी ट्रम्प यांची बाजू घेऊन सुद्धा झालं काय, तर दोस्त दोस्त ना रहा हे बोलायची वेळ आली, कारण ट्रम्प यांनी भारतावरच पंचवीस टक्के टॅरिफचा बॉम्ब टाकला, वरून पेनल्टी सुद्धा लावण्याची घोषणा केली आहे. एक ऑगस्ट पासून भारतावर पंचवीस टक्के आयात शुल्क लावण्यात येणार अशी घोषणा डोनाल्ड ट्रम्प यांनी केली आहे. ट्रम्प यांच्या या घोषणेचा भारतावर कसा परिणाम होईल, भारत कोणत्या महत्त्वाच्या गोष्टी अमेरिकेला निर्यात करतं, या टॅरिफचा फटका भारताला कसा बसू शकतो, अमेरिकेच्या अर्थव्यवस्थेवर याचा कसा परिणाम होईल आणि भारताच्या मार्केटवर याचा काय फटका असू शकतो, हे सगळं जाणून घेऊयात या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी पूजा, तुम्ही पाहताय Lokmat. सोशल मीडियावर डोनाल्ड ट्रम्प यांनी एक पोस्ट केली. यामध्ये ते काय म्हणतात, तर एक गोष्ट लक्षात घ्या, भारत आमचा मित्र आहे, पण आम्ही त्यांच्यासोबत फार थोडाच व्यवसाय करू शकलो. त्याचं कारण म्हणजे भारताने आमच्यावर खूप जास्त टॅरिफ लावला आहे, जे जगातील सर्वाधिक टॅरिफपैकी एक आहे. भारत गेल्या अनेक वर्षापासून रशियाकडून शस्त्र खरेदी करत आहे. त्याचबरोबर तेल संदर्भातही भारत रशियाचा खूप मोठा ग्राहक आहे. रशियाने युक्रेनवरील हल्ले थांबवावे हे सगळ्यांना वाटतं, पण भारत रशियासोबतच व्यापार वाढवतोय. या सगळ्या गोष्टी योग्य नाहीयेत. त्यामुळे एक ऑगस्टपासून अमेरिकेने भारतावर पंचवीस टक्के टॅरिफसह दंड लावण्याचा निर्णय घेतलाय, अशी घोषणा डोनाल्ड ट्रम्प यांनी केली. आता ट्रम्प यांच्या या घोषणेचे पडसाद भारतावर कसे उमटतील, भारताने यावर नेमकी काय प्रतिक्रिया दिली आहे, हे जाणून घेण्याआधी टॅरिफबद्दल तुम्हाला जर माहीत नसेल तर ते थोडं समजून घेऊयात. जेव्हा एखादा देश दुसऱ्या देशाकडून वस्तू आयात करतो तेव्हा त्या वस्तूंवर सरकारकडून कर लावला जातो. हा कर म्हणजेच काय, तर टॅरिफ. आता पंचवीस टक्के टॅरिफचा अर्थ काय, तर अमेरिकेने भारतातून शंभर रुपयांची एखादी वस्तू आयात केली, तिच्यावर पंचवीस टक्के टॅरिफ म्हणजेच काय, तर ती वस्तू अमेरिकेतील नागरिकाला एकशे पंचवीस रुपयांना मिळेल. जर ती वस्तू हजार रुपयांची असेल तर ती एक हजार दोनशे पन्नास रुपयांना अमेरिकेतील नागरिकाला मिळेल. यामुळे होईल काय, तर अमेरिकेत भारतीय वस्तूंची मागणी कमी होईल, कारण या वस्तू अमेरिकेमध्ये महाग होतील आणि भारताच्या निर्यातीवर याचा मोठा धक्का बसू शकतो. आता भारताच्या कोणत्या उद्योगांवर याचा परिणाम होऊ शकतो हे सुद्धा जाणून घेऊयात. भारतातून अमेरिकेत मोठ्या प्रमाणात कपडे, फुटवेअर, आयफोन, औषधं या गोष्टींची आयात होते. अमेरिका या गोष्टींवर वेगवेगळा आयात शुल्क म्हणजेच टॅरिफ लावतं.
साधारणपणे पंधरा टक्क्यांच्या आसपास जवळपास सध्याच्या परिस्थितीमध्ये ही टॅरिफ होती. आता ती पंचवीस टक्के झाल्यामुळे अमेरिकन बाजारामध्ये भारतीय वस्तू या महाग मिळतील. त्यामुळे लोक भारतीय वस्तू खरेदी करणं टाळतील, दुसऱ्या देशाच्या वस्तू घेणं ते पसंत करतील. यामुळे काय होईल, या गोष्टी अमेरिकेत खरेदीच न होत असल्यामुळे अमेरिका या गोष्टींची आयात कमी करेल. याचाच परिणाम म्हणून भारतीय व्यापाऱ्यांना याचा मोठा फटका बसेल. भारतामधल्या दागिन्यांच्या उद्योगाला याचा सगळ्यात मोठा फटका बसेल असं बोललं जात आहे. All India Gem and Jewellery Domestic काउन्सिलचे अध्यक्ष राजेश रोकडे यांनी एन आयशी बोलताना असं म्हटलंय की हस्तनिर्मित दागिन्यांच्या निर्यातीवर या टॅरिफचा खूप मोठा परिणाम होणार आहे. जेव्हा टॅरिफ दहा टक्के आकारली जायची तेव्हा पन्नास हजार लोकांच्या नोकऱ्या धोक्यात आल्या होत्या. आता पंचवीस टक्के टॅरिफमुळे एक लाखांहून अधिक नोकऱ्या भारतामध्ये धोक्यात येणार आहेत असं त्यांनी म्हटलेलं आहे. भारतात निर्यातीवर अवलंबून असलेले अनेक उद्योग आहेत. या उद्योगांना या टॅरिफचा सगळ्यात मोठा फटका बसणार आहे. भारताचा वस्त्रोद्योग हा अमेरिकेवर अवलंबून आहे. भारताने दोन हजार तेवीस ते चोवीस मध्ये अमेरिकेला सुमारे नऊ पूर्णांक सहा अब्ज डॉलर्सची वस्त्र निर्यात केलेली आहेत. अमेरिका भारतासाठी सर्वात मोठा औषधांचा सुद्धा बाजार आहे. दोन हजार चोवीस मध्ये भारताची औषध निर्यात एकशे सत्तावीस अब्ज डॉलर इतकी होती. नव्या टॅरिफमुळे औषधांचे दर वाढून फार्मा उद्योगावर याचा नकारात्मक परिणाम होऊ शकतो. भारत दरवर्षी अमेरिकेला सत्तेचाळीस पूर्णांक शहात्तर कोटी डॉलर्सच्या चपलांची सुद्धा निर्यात करतं. यावर आधी पंधरा टक्के आयात शुल्क लागायचा, जो आता पंचवीस टक्के लागणार आहे, ज्यामुळे भारतीय फुटवेअर महाग होतील. अनेक स्मार्टफोन, आयफोन आपण अमेरिकेमध्ये निर्यात करतो. टॅरिफमुळे आयफोन निर्मिती उद्योगाला सुद्धा मोठा फटका बसणार आहे. आता अमेरिकेला सुद्धा याचा फटका बसू शकतो का? आता थोडक्यात अमेरिकेला कोणत्या गोष्टी आपण सगळ्यात जास्त विकतो, अमेरिकेत भारताकडून कोणत्या गोष्टींची सगळ्यात जास्त आयात होते हे सुद्धा जाणून घेऊयात. आकडेवारी जी समोर आलेली आहे ती काय सांगते ते सुद्धा पहा. पेट्रोलियम उत्पादनं चार पूर्णांक एकतीस लाख कोटी, औषधं आणि फार्मा उत्पादनं एक पूर्णांक एकोणपन्नास लाख कोटी, टेलिकॉम उपकरणं एक पूर्णांक सेहेचाळीस लाख कोटी, इलेक्ट्रॉनिक उपकरणं झिरो पूर्णांक ब्याण्णव लाख कोटी. या सगळ्या गोष्टी भारतातून अमेरिकेत आयात होतात. सोनं आणि इतर धातूंचे दागिने तीन पूर्णांक दोन अब्ज डॉलर हे अमेरिकेत निर्यात होतात. भारत आणि अमेरिकेदरम्यान सध्याच्या व्यापाराचा आकार एकशे एक्क्याण्णव अब्ज डॉलर इतका आहे.
ट्रम्प यांच्या टॅरिफचा फटका अमेरिकेला सुद्धा बसू शकतो का, हे आम्ही जाणून घेण्याचा प्रयत्न केला. यासाठी आम्ही बोललो अर्थतज्ञ अजित अभ्यंकर यांच्यासोबत. यांनी त्यावर काय म्हटलंय ते सुद्धा पहा. अजित अभ्यंकर असं म्हणाले, रशियाची कोंडी करणं हा ट्रम्प यांचा यामागचा मूळ हेतू आहे, म्हणून भारतावर दडपण अमेरिका करतंय. हे फक्त लष्करी आणि राजकीय दडपण आहे. अमेरिकेची मागणी सगळ्यात धोकादायक आहे, ती म्हणजे भारताने रशियाकडून तेल आयात करता कामा नये. भारताने अमेरिकेकडून शस्त्र खरेदी करायला हवेत असं ट्रम्प यांचं म्हणणं आहे. ट्रम्प यांच्या टॅरिफचा फटका अमेरिकेच्याही बाजाराला बसू शकतो. तिथल्या नागरिकांना यामुळे तोटा होईल, कारण अमेरिकेत नव्याण्णव टक्के गोष्टी मॅन्युफॅक्चर होत नाहीत, त्यामुळे अमेरिका ही निर्यातीवर अवलंबून आहे असं अजित अभ्यंकर यांनी म्हटलेलं आहे. आणि थोडक्यात अमेरिकेला सुद्धा याचा फटका बसू शकतो, कारण तिथे महागाई वाढेल असं त्यांनी म्हटलेलं आहे. ट्रम्प यांच्या निर्णयानंतर भारत सरकारने काय प्रतिक्रिया दिलेली आहे ते सुद्धा पहा. केंद्र सरकारने असं म्हटलंय, अमेरिका राष्ट्राध्यक्षांनी द्विपक्षीय व्यापाराबाबत केलेल्या वक्तव्याची भारताने गंभीर दखल घेतली आहे. त्याचे संभाव्य परिणाम समजून घेण्यासाठी अभ्यास सुरू केला आहे. सरकार आवश्यक ती सर्व पावलं उचलेल अशी प्रतिक्रिया यावर केंद्र सरकारने दिली आहे. आता विरोधकांनीही ट्रम्प यांच्या निर्णयानंतर अनेक प्रतिक्रिया दिलेल्या आहेत. मोदी आणि ट्रम्प यांच्या मैत्रीचा काही उपयोग नाही असं विरोधकांनी म्हटलंय. इंदिरा गांधींकडून मोदींनी प्रेरणा घेतली पाहिजे आणि अमेरिकेच्या अध्यक्षांसमोर ताठ उभं राहिलं पाहिजे असा सल्ला काँग्रेसचे सरचिटणीस जयराम रमेश यांनी मोदींना दिलाय. आता यानंतर काँग्रेसच्या नेत्या, काँग्रेसच्या खासदार प्रणिती शिंदे यांनी सुद्धा यावर प्रतिक्रिया दिली आणि त्या म्हणाल्यात, ट्रम्प तात्यांना खुश ठेवायला मोदींनी त्यांचं नाव एकदाही संसदेत घेतलं नाही, त्याचं गिफ्ट म्हणून आपल्याला पंचवीस टक्के टॅरिफ मिळाला का, असा आरोपच काँग्रेसच्या प्रणिती शिंदे यांनी केलेला आहे. एकूणच आपण बघितलं तर मोदी आणि ट्रम्प यांच्या मैत्रीचे किस्से गेले कितीतरी महिने आपण ऐकत आहोत. मोदींनी संसदेमध्ये सीज फायर बद्दल ट्रम्प यांनी जे काही विधान केलं त्याबद्दल काहीच बोललं नाही, त्यांनी त्याबद्दल बोलणं टाळलं आणि विरोधकांचा सुद्धा हाच आरोप होता की मोदी स्पष्टपणे असं का बोलत नाहीयेत की ट्रम्प यांनी सीज फायरचा जो दावा केलेला आहे तो खोटा आहे. आता या सगळ्यानंतर असं बोललं गेलं की जो व्यापार आहे या व्यापाराबाबत जे काही भारत आणि अमेरिकेचे जे संबंध आहेत ते चांगले ठेवण्यासाठी मोदी हे सगळं करत आहेत. पण यानंतर ट्रम्प यांनी जी घोषणा केली, ट्रम्प यांनी जे गिफ्टच एक प्रकारे भारताला दिलं पंचवीस टक्के टॅरिफचं, यानंतर अनेक प्रश्न उपस्थित झालेले आहेत आणि भारताला याचा फटका बसणार आहे. भारताच्या व्यापारावर याचा अनेक अर्थांनी नकारात्मक असा परिणाम होणार आहे. अमेरिकेला सुद्धा याचा फटका बसणारच आहे. पण या ट्रम्प यांच्या निर्णयावर तुम्हाला काय वाटतं हे कमेंट सेक्शनमध्ये कळवा. लोकमतला तुम्ही सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा. हा व्हिडिओ कसा वाटला असेल ते सुद्धा कमेंट सेक्शनमध्ये सांगायला विसरू नका. हा व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.